नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे. आपण पाहताय आपला आवाज. आपला आवाजमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सर्वाधिक धरणे असलेला तालुका म्हणजे जुन्नर तालुका. सर्वाधिक धरणे असूनही ऐन उन्हाळ्यात तालुक्यातील शेतकऱ्यांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतो. काही भागात पिण्याच्या पाण्यासाठी आजही महिलांच्या डोक्यावरील हंडा अद्यापही उतरलेला नाही. यंदाच्या वर्षी मुबलक पाऊस होऊनही नियोजनाअभावी पुन्हा पाण्यासाठी वणवण होऊ नये यासाठी आम्ही सर्वच धरणामधील पाण्याची परिस्थिती काय आहे याचा आढावा घेत आहोत. काल आपण वडज धरणातील पाणीसाठ्याचा आढावा घेतला होता. आज आपण येडगाव धरणातील पाणीसाठा किती आहे, पाणीसाठ्याचे पुढील नियोजन काय असणार आहे याबाबतची माहिती पाहणार आहोत. याबाबतचा संपूर्ण आढावा घेतला आहे आपला आवाजचे कार्यकारी संपादक सुरेश वाणी सर यांनी. पाहुयात सविस्तर.
जुन्नर तालुक्यातील येडगाव हे महत्त्वाचं धरण. या धरणाचं उद्घाटन देशाचे माजी संरक्षण मंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते झालं. या धरणाचं उद्घाटन करताना एका महिलेने ताट उधळलं याचीही आख्यायिका आहे. या धरणावर या परिसरातील अनेक शेतकरी अवलंबून आहेत. हा मार्च महिना आहे. या मार्च महिन्यामध्ये धरणामध्ये पाणी आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात दिसतंय, मात्र या धरणातील पाणी पूर्व भागामध्ये सोडलं जातं. जर पाणी वाटपाचं नियोजन व्यवस्थित झालं नाही तर ह्या भागातील शेतकऱ्यांनाही मोठ्या प्रमाणात पिण्याच्या पाण्याचा फटका बसू शकतो. या धरणामध्ये किती पाणी आहे, कशा पद्धतीचं नियोजन केलेलं आहे हे आपण जाणून घेणार आहोत. यासाठी आपण आलो आहोत येडगाव धरणावर.
सर, धरणात पाणी किती आहे?
28.54%.
येडगाव धरणामधून पूर्व भागात सध्या पाणी सोडलं जातं आहे का?
हो, 1400.58, 1458 क्युसेसने.
किती दिवस पाणी सोडलं जाणार आहे?
अंदाजे 10 तारीख अजून वरील आता कालवा सल्लागार समितीने ठरवल्याप्रमाणे त्यांच्या नियमानुसार आम्ही ते करतो.
येडगाव धरणाच्या बाजूला जो प्रकल्प सुरू आहे तो प्रकल्प कशाचा सुरू आहे?
तो वीज निर्मितीचा हायड्रो प्रकल्प BOT तत्वावर चालू आहे.
तो सुरू कधी झाला आहे? त्याचं बांधकाम कधीपासून सुरू झालं आहे?
3 वर्ष अंदाजे.
आत्ता सध्या धरणामध्ये 28% पाणीसाठा आहे. जून महिन्यापर्यंत पिण्यासाठी पाण्याचं नियोजन केलेलं आहे.
हा येडगाव जलविद्युत प्रकल्प लक्ष्मी ऑर्गॅनिक इंडस्ट्रीज लिमिटेड या कंपनीने BOT तत्वावरती हा घेतलेला आहे. याचा करार हा शासनाशी 30 वर्षासाठी झालेला आहे. याच्यामधनं 3 मेगावॅट इतकी वीज निर्मिती होणार आहे. ही वीज निर्मिती आळेफाटा या ठिकाणी MSEBच्या सबस्टेशनला ही जोडली जाणार आहे आणि तेथून पुढे तिचं डिस्ट्रीब्युशन होणार आहे. याचा जो ज्याप्रमाणे विद्युत याचा MSEB मार्फत उपयोग होत आहे विजेचा, त्याप्रमाणे त्याचा उपयोग होत राहणार आहे. हे काम 2013मध्ये सुरू झालेलं असून जून 2017 अखेर ते पूर्ण होणार आहे आणि जून 2017 नंतर 3 मेगावॅट वीज निर्मिती ही सुरू होणार आहे.
तुम्ही इथं काय म्हणून काम करता?
मजदूर.
सकाळी किती वाजता येता कामावर?
8.
काय काम करता?
गेटवर प्रायव्हेट माणसं को आनंद देते.
पाणी वाटपाचं नियोजन व्यवस्थित झालं पाहिजे. मागच्या वर्षी पाणी वाटपाचं नियोजन व्यवस्थित झालेलं नाही. यानंतर सर्व सर्व शेतकरी मिळून आंदोलन करतील.
जर पाणी वाटपाचं नियोजन व्यवस्थित झालं नाही तर तुमची शेतकरी म्हणून भूमिका काय राहील?
आमची शेती पिकणार नाही व्यवस्थित आणि त्यामुळे आंदोलन करावंच लागेल.
येडगाव धरणावर परिसरातील शेतकऱ्यांचं शेती अवलंबून जरी असली तरी त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याच्या हे अनेक योजना या येडगाव धरणावर अवलंबून आहेत. माझ्यासोबत येडगाव धरणाचे शाखा अभियंता बाळकृष्ण सावंत आहेत. आपण सरांकडनं जाणून घेऊयात की यावर्षी धरणामध्ये पाणी किती आहे, मागील वर्षी धरणात पाणी किती होतं, या वर्षीचं नियोजन काय. सर, येडगाव धरणामध्ये आता पाणी किती आहे?
येडगाव धरणामध्ये आज मितीस 28% उपयुक्त पाणीसाठा आहे आणि यावर्षी धरण पूर्ण क्षमतेने भरलेलं होतं.
यावर्षी धरण किती भरलं होतं?
आपण बरंचसं पाणी स्पिल ओव्हर केलेलं आहे.
मागील वर्षी धरणामध्ये पाणी किती होतं?
मागील वर्षी आज मितीस 0.35 TMC म्हणजे 350 दशलक्ष घनफूट इतकं पाणी होतं, म्हणजे त्याची टक्केवारी 12% एवढी होती.
सर, भविष्य काळामध्ये म्हणजे आता मार्च महिना आहे, मार्च, एप्रिल, मे, जून हे 4 महिन्यासाठी परिसरातील लोकांना पिण्यासाठी हे पाणी उपलब्ध होईल का आणि तसं नियोजन झालं आहे का सर?
योगायोगाने यावर्षी पाऊस चांगला झालेला असल्यामुळे आणि पहिल्या आवर्तनाचं, रब्बीच्या पहिल्या आवर्तनाचं योग्य नियोजन झाल्यामुळे आपण बरंचसं पाणी काटकसरीने वापरून त्या पाण्याचा उपयोग निश्चितच आपल्याला उन्हाळ्यामध्ये होईल.
सर, येडगाव धरणाच्या परिसरामधून मोठ्या प्रमाणात मातीची चोरी होते, या संदर्भामध्ये आपलं नियोजन काय आहे आणि शेतकऱ्यांना जर माती हवी असेल तर आपण त्यांना परवाना कशा पद्धतीने देतो, काय सांगाल?
नाही, आता येडगाव धरणामध्ये जो गाळ साचलेला आहे तो काढण्याच्या संबंधी आम्ही शासन स्तरावर प्रयत्न करत आहोत. शासन स्तरावरून जर परवानगी मिळाली तर शेतकऱ्यांना तो गाळ देता येईल अशी आमची धारणा आहे.
सर, दरवर्षी शेतकरी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणाहून माती नेतात, मग ती चोरून नेतात का आपण आपली परवानगी असते?
नाही, ती माती रितसर त्यांनी परवानगी घेऊनच आम्ही त्यांना उचलण्यास परवानगी देतो. तसे
या वर्षी जर न्यायची असेल तर शेतकऱ्यांनी परवाना कसा काढायचा?
शेतकऱ्यांनी परवाना काढण्याचे प्रोसिजर यावेळेस असं केलेलं आहे की रेव्हेन्यूकडून त्या गोष्टीची परवानगी घ्यायची आहे. तहसीलदारांनी त्यांना परवानगी द्यायची आणि मग आम्ही त्यांना पाणी माती उचलण्यास परवानगी देतो.
त्याचा कर वगैरे भरावा लागत असेल?
त्याची रॉयल्टी वगैरे रेव्हेन्यूकडे भरायची आणि मग नंतर ती माती उचलता येते.
सर, धरण परिसरामध्ये अनेकदा पर्यटक किंवा इतर स्थानिक मंडळी भिंतीवर जातात, पर्यायाने त्यांच्या जीवाला धोका होऊ शकतो, धरणालाही धोका होऊ शकतो. या संदर्भामध्ये आपलं प्लॅनिंग काय आहे आणि नियोजन कसं आहे, काय सांगाल आपण?
आमच्याकडे जो उपलब्ध स्टाफ आहे, उपलब्ध जे कर्मचारी आहेत, त्यांच्या माध्यमातून आम्ही त्यांना ड्युटीज ठरवून दिलेल्या आहेत त्या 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 ठिकाणावर आणि गेट बसवलेले आहेत मध्ये मध्ये.
सर, अनेकदा अनेक स्थानिक लोक किंवा पर्यटक धरणाच्या भिंतीवर जातात, इकडून तिकडे उड्या मारतात, तुमच्या वॉचमन लोकांचं लक्ष नसतं. जर एखादा माणूस दगावला, याची जबाबदारी कोणाची?
नाही, निश्चित जबाबदारी ती आमचीच राहणार आहे, पण अशी काही घटना होऊ नये म्हणून आम्ही खबरदारी घेत असतो.
जुन्नर तालुक्यामधील येडगाव धरणामध्ये यावर्षी पुरेसा साठा आहे. परिसरातील शेतकऱ्यांना पिण्यासाठी, त्याचबरोबर ज्या पाणी उपसा योजना आहेत पिण्यासाठी, ह्या सगळ्यांना पाणी पुरेल असा दावा सावंत यांनी केलेला आहे. पाहूया, अजून उन्हाळा 4 महिने आहे, पाटबंधारे विभागाचं कसं नियोजन राहतंय. सुरेश वाणी, आपला आवाज, येडगाव.
आज आपण इथेच थांबणार आहोत. आपण पुन्हा भेटणार आहोत नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत पाहत रहा आपला आवाज. हाक तुमची, साथ आमची. धन्यवाद.